नमस्कार, मी अखिल बसारकर विदर्भ माझामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी.
Chandrapur आर्णी वारणी लोकसभा मतदारसंघात भाजपा काँग्रेस उमेदवारात केवळ दारूवाला दुधवाला असे राजकीय स्टंटबाजी केल्या जात आहे, परंतु सामान्य मतदारांच्या संविधानिक मूलभूत सुविधांसाठी कोणीही ठोस आश्वासन देत नसल्याने शेतकरी, बेरोजगार, सर्वसामान्य मतदार आता नको तो दारूवाला नको तो दूधवाला असं म्हणत जो करेगा हमारी बात हम देंगे उसी का साथ अशी ठोस भूमिका मतदार घेत आहेत. संविधानिक मुद्द्याला घेऊन जनतेपर्यंत फुले शाहू शिवराय बिरसा बाबासाहेबांची आयडिओलॉजी सांगणारे शेतकरी, बेरोजगारी, शिक्षण यावर आपली भूमिका स्पष्ट मांडणारे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राजेंद्र महाडोळे यांच्याकडे सर्वसामान्य बहुजन मतदारांचा मोठा कल वाढताना दिसत आहे. दारूवाला दूधवाला यांच्या भांडणामुळे आता मतदारांनी यांच्याकडे पाठ फिरवण्याची चर्चा जनमानसात रंगू लागली आहे. हे राजकीय चित्र सर्वश्रुत दिसत असले तरी यातून कोण बाजीगर होईल हे निकालानंतर जाहीर होईल.
लक्षात घ्या. आणि शेतकऱ्यांचा विकास हा आमचं समोरचं ध्येय आहे. काँग्रेसचे जे उमेदवार आहे ते तीन टर्ममध्ये काँग्रेस आतापर्यंत या ठिकाणी लोकसभा क्षेत्रामध्ये पडत आली आहे, आजही ती पडणार आहे, लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये कोणतेही दुमत नाही. जे दोन्ही उमेदवार हे दहावी वर्ग आणि बारावी वर्ग आहे, त्याच्यामुळे एक ॲडव्होकेट म्हणून सर्व जनतेने मला स्वीकारलं आहे की पार्लमेंटमध्ये एक उच्च शिक्षित ॲडव्होकेट माणसाची गरज आहे, तिथं दारूवाल्याची आणि दूधवाल्याची गरज नाही. हे सर्वसामान्य माणसाला आता कळून चुकलं आहे आणि त्यामुळे प्रचाराचा दौरा सातत्याने आता झंझावाती दौरा या लोकसभा क्षेत्रामध्ये विजयाच्या उंबरठ्यावर ठेपला आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आता आमच्या शेतकऱ्याला कोरडवाहू ठेवणार नाही, त्यांच्यासाठी इरिगेशनची आणि सिंचनाची सोय मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देऊ, जेणेकरून वर्षाला त्याला चार पिकं काढता आली पाहिजे, त्याच्या मालाला उत्तम भाव मिळाला पाहिजे. आणि सिंचनाखाली जर जमीन आली तर तो चार पिकं काढेल, नॅचरली त्याच्या खिशामध्ये पैसा येईल, नॅचरली त्याचा मुलगा शिकेल, तो नोकरीवर लागेल. त्याच्यामुळे आम्हाला त्याचा कर्जबाजारी पाहायचं नाही, आम्हाला आम्ही त्याला कर्जबाजारी पाहणार नाही आहोत. एखाद्या भिकाराला भीक देणे म्हणजे सेवा झाली, पण त्या भिकाराला भीक मागण्याची पाळीच नाही देणं म्हणजे परिवर्तन होय. तसंच शेतकऱ्याला आत्महत्या करण्यासाठी भाग पाडणारं सरकार नव्हे, शेतकऱ्यांच्या हत्या करणारं सरकार. आज आम्हाला अतिशय सांगताना वेदना होत आहे की या देशामध्ये पाच लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, विदर्भामध्ये हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, या विदर्भामध्ये विदर्भाचं अभयारण्य करून ठेवलं. आज जागोजागी वाघाचा विकास केला जात आहे, शेतकऱ्याचा विकास केला जात नाही आहे. म्हणून आम्हाला वा माणसाचा विकास करायचा आहे, आम्हाला वाघांचा विकास करायचा नाही, लक्षात घ्या. आम्ही शेतकऱ्यांचा विकास निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही.
Vidarbha Majha news bureau report, Chandrapur.
पुन्हा भेटूया ताज्या घडामोडींसह, तोपर्यंत नमस्कार.